आज अ, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ते कलेक्टर कचेरीपर्यंत कैकाडी समाज, पामलूर समाज, गाव कैकाडी समाज, कोंचकुरवी समाज, माकडवाले समाज या चारही समाजांचे अध्यक्ष, युवक अध्यक्ष, महिला अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली समाजातील सर्व घटकांनी मोठ्या प्रमाणामध्ये आज भव्य असा क्रांती मोर्चा कलेक्टर कचेरीवर आणलेला होता आणि त्याचं शिष्टमंडळ आज या ठिकाणी आत्ता जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन आम्ही आमच्या ज्या व्यथा आहेत, कैकाडी समाजाचा मागच्या अ, दोन सप्टेंबरला जो राज्य शासनाने जी आर काढला, त्या जी आरनुसार हैदराबाद गॅजेटनुसार अ, महाराष्ट्रातील मोठ्या समाजाला त्या ठिकाणी आरक्षण देण्याची भूमिका राज्य शासनाने घेतली. त्याच हैदराबाद गॅजेटचा आजार आधा आधार घेऊन त्या हैदराबाद गॅजेटमध्ये कैकाडी समाजाची नोंद आणि इतर पोटजातीच्या नोंदी ह्या एस टीमध्ये आहेत, त्या एस टीचं आरक्षण आम्हाला देखील मिळावं हा या मोर्चाचा मुख्य हेतू होता. या ठिकाणी मी समाजाचा घटक या नात्यानं आमच्या पक्षाचे राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे शहर अध्यक्ष संतोषभाऊ पवार, आमचे कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांना विनंती केलं की बाबा समाजाचा मोर्चा या ठिकाणी सुरू आहे, आपण देखील पक्षाची भूमिका या ठिकाणी मांडावं आणि आमच्या विनंतीला मान देऊन अध्यक्ष, कार्याध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिलं आणि मी समाजाचा घटक या नात्याने त्यांनी या ठिकाणी येऊन पक्षाची भूमिका मांडली, त्याबद्दल समाजाचा घटक या नात्यानं मी आमचे समाजाचे अध्यक्ष मदन मामा गायकवाड, नागनाथ मामा गायकवाड आणि दोन्ही समाजाचे इतरही समाजाचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षाच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद.